आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय I T act दोन हजार ग्रामसेवक भरती तांत्रिक घटक आणि नवीन सिलेबसमध्ये हा टॉपिक टाकलेला आहे. म्हणजे आपण जे घेतोय ना ती सिलेबसनुसार घेतोय, बिनकामाचं काही नसणार आहे. याच्यावर मी सराव पेपर बनवतोय, तुम्हाला एक पंचवीस पंचवीस प्रश्नांच्या प्रत्येक टेस्टवर टॉपिकवर एक एक सराव पेपर भेटणार आहे. ओके, ग्रामसेवक भरती तांत्रिक प्रश्न तुमच्यासाठी या ठिकाणी सत्तेचाळीस नंबरचं हे सेशन, हे बेसिक आहे, हे बेसिक हे तर तुम्हाला बघायचेच आहे. याच्या आधीचे सेहेचाळीस सेशन्स तुम्हाला अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनमध्ये विजेता बॅचमध्ये भेटणार आहेत. ज्यांना ग्रामसेवक भरती द्यायची का त्यांनी ते सगळे सेशन बघा, सगळ्या पीडीएफ तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर देतोय. कधीच आहे कायदा माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार असं याला म्हणतात, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्ट दोन हजार असं याला म्हणतात. एकदम बेसिक स्वरूपाची प्राथमिक माहिती आपल्या या ठिकाणी बघायची आणि प्रश्न त्यावरच येतात, तुम्हाला खूप डीपमध्ये खूप तसं नाही येणार आहे. ओके, बघूया काय म्हणतोय. पहिली गोष्ट, कधी लागू झाला? भारत सरकारचा कायदा आहे सतरा ऑक्टोबर दोन हजार. सतरा ऑक्टोबर लक्षातच ठेवावं लागेल, पाठच करून ठेवा. सतरा ऑक्टोबर दोन हजार, दोन हजारचा कायदा माहिती आहे आम्हाला, पण सतरा ऑक्टोबर ही तारीख महत्वाची आहे. हा कशासाठी आहे? इलेक्ट्रॉनिक व्यवहारांना वैधता देण्यासाठी आणि सायबर गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी फार महत्वाचं आहे. तुम्ही डिजिटल सिग्नेचर हा शब्द ऐकलाय का? आता आम्ही गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये जेव्हा काम करतो तेव्हा डीएससी असते, डिजिटल सिग्नेचर सर्टिफिकेट. तुम्हाला उद्या याच्या अंतर्गत तो प्रश्न सुद्धा येऊ शकतो, डीएससी. मग ती वैध आहे का हा विषय, तो विषय याने वैध केला. तुम्ही स्वतः हाताने साईन नाही केली आहे, डिजिटल तुमचं पासवर्ड वगैरे टाकून साईन केली आहे, ती सुद्धा वैध असणार आहे. सायबर गुन्हे जे आहेत त्यांच्यावर कंट्रोल आणायचे, कारण सध्या आपण बघतोय सायबर सिक्युरिटी हा फार महत्वाचा मुद्दा आपल्यासाठी ठरला आहे. याला सायबर लॉ, भारतातला पहिला सायबर लॉ म्हणून सुद्धा ओळखल्या जातं. तुम्ही काही ठिकाणी सायबर ऍक्ट दोन हजार असं सुद्धा ऐकणार, तो म्हणजे तो हाच कायदा आहे हे लक्षात ठेवा, तो काही वेगळा कायदा नाहीये. बरोबर, काय आहे त्याचे ऑब्जेक्टिव्ह, काय आहे त्या कायद्याची उद्दिष्ट? सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे की याची उद्दिष्ट आम्हाला माहित असली पाहिजे. इलेक्ट्रॉनिक माध्यमातून होणारे व्यवहार यांना कायदेशीर मान्यता देणे. बघा इलेक्ट्रॉनिक, आता तुम्ही समजा काही ट्रान्झॅक्शन केले, एकाने दुसऱ्याच्या खात्यावर पैसे पाठवले आणि पुढचा म्हटलं मला आलेच नाही, ते सिस्टीम जर म्हणत असेल की गेले याला पैसे तर गेले. ओके, इलेक्ट्रॉनिक माध्यमातून जे काही व्यवहार होत आहेत ना, त्याला ईमेल केलाय तुम्ही, ईमेल एखाद्याला आणि ईमेलद्वारे कळवलंय की मला असं असं बाबा मी या ठिकाणी हे तुला हा व्यवहार आपला होणार नाही, हा ॲग्रीमेंट मला नाही मंजूर, तुम्ही ईमेलद्वारे त्याला त्याचं उत्तर पाठवलंय, त्याला ते सांगा, त्याला ते ग्राह्यच धरावं लागेल, कोर्टात तो पुरावा टिकेल की मी ईमेल केला होता, ईमेलद्वारे यांना कळवलं होतं. ओके, म्हणजे ते व्यवहार जे आहेत ते कायदेशीर झाले. ई कॉमर्स असेल, ई गव्हर्नन्स असेल, ई पेमेंट्स असेल, यांना प्रोत्साहन देणे. आपण बघतोय दोन हजार एकोणीस नंतर ई पेमेंट्सला फार मोठं महत्व आलंय, ई कॉमर्सला महत्व आलंय, ई गव्हर्नन्स प्रत्येक गोष्टी महत्वाची. ई कॉमर्स म्हणजे तुम्हाला अमेझॉन, फ्लिपकार्ट सारखे अनेक प्लॅटफॉर्म आले.
म्हणजे डायरेक्ट सेल परचेसचा विषय आला. ई गव्हर्नन्स म्हणजे ऑनलाईन सगळं गव्हर्नमेंटचे सर्टिफिकेट्स वगैरे तुम्हाला भेटायला लागले, तुम्हाला त्या कार्यालयात जाण्याची गरज राहिली नाही. ई पेमेंट्स म्हणजे तुम्ही जे पेमेंट्स आहेत ते डायरेक्टली म्हणजे जाऊन चेकच दिला पाहिजे, कॅश पेमेंट केला पाहिजे, गरज नाही राहिली. एन ई एफ टी असेल, वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी पेमेंट्स करता आहात युपीआयच्या माध्यमातून. सायबर गुन्ह्यांपासून संरक्षण करणे, डिजिटल स्वाक्षरी जी आहे, डिजिटल सिग्नेचर मी आता तुम्हाला जे बोललो, इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड यांना कायदेशीर महत्व देणं या ठिकाणी आलंय. इलेक्ट्रॉनिक म्हणजे आता बघा हे गुन्हे वगैरे घडतायत ना, काही ठिकाणी व्हिडिओ प्रूफ जो आहे तो सुद्धा ग्राह्य धरणं त्या ठिकाणी मान्य करण्यात आलेला आहे. फोटोज जे आहेत इलेक्ट्रॉनिक स्वरूपात आपण काढलेले त्याला सुद्धा मान्यता भेटलेली आहे. माहितीचं संरक्षण आणि गोपनीयता हे सगळ्यात महत्वाचं आहे. आपला जो डाटा आहे तुम्ही वेगवेगळे ऍप्लिकेशन्स डाउनलोड करता तेव्हा त्याला ॲग्री म्हणून त्याच्या टर्म्स अँड कंडिशन कोणीच वाचत नाही. कोणी वाचलंय का सगळं? नाही वाचत. डोळे झाकून आपण ॲग्री म्हणतो, चलो आगे चलो. मग त्यांना आपण ॲग्री म्हणतोय, कोणाच्या भरोश्यावर म्हणतोय? I T ऍक्टच्या भरोश्यावर म्हणतोय. मला माहिती आहे, मी ॲग्री म्हटलो, मी जरी नाही हे ऐक वाचलं तरी मला फसवणार नाहीये, कारण की हा कायदा माझं संरक्षण करतो. याने सांगितलंय की गोपनीयता राखावीच लागणार आहे, माहितीचं संरक्षण करावंच लागणार आहे, टर्म अँड कंडिशन मध्ये ते कंपल्सरीच केलेलं आहे. तो मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्यावा लागेल. पुढे जातोय, काय तरतुदी मग याच्यामध्ये मेजर प्रोव्हिजन्स काय आहेत त्याच्यामध्ये? इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड आणि स्वाक्षरी मान्य झाली. दुसरी गोष्ट, कागदपत्राप्रमाणे इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड्स, डिजिटल सिग्नेचर यांना कायदेशीर वैधता मिळाली. इलेक्ट्रो तुम्ही एका पेनड्राईव्हमध्ये कोर्टात ते पुरावे सादर करू शकतात, त्याची कॉपी आपल्याकडे ठेवू शकतात, त्यामध्ये काय आहे त्याचं एक सर्टिफिकेट जनरेट करू शकतात की हे मी तुम्हाला सबमिट केलं आणि याची मला ॲक्नॉलेजमेंट द्या, ती वैधता या ठिकाणी आहे. सर्टिफाईंग ऑथॉरिटी, प्रमाणपत्र देणारी प्राधिकरणं, हे या ठिकाणी याचं एक वैशिष्ट्य आहे, लक्षात ठेवावं लागेल. डिजिटल स्वाक्षरी प्रमाणपत्र देणाऱ्या संस्था ज्या आहेत, सर्टिफाई ऑथॉरिटी म्हणून त्यांना ओळखले जाणार, ई मुद्रा असेल, सायफाय असेल, एन I C असेल, या संस्था इथे सर्टिफाईंग ऑथॉरिटी आहेत. लक्षात ठेवा, या संस्थांची नावं लक्षात ठेवा, महत्वाचे आहेत या संस्था. ई मुद्रा आपल्याला माहिती आहे, एन I C आपण ऐकलेलं असतं. पुढे सायबर गुन्हे आणि शिक्षा काय, हा मुद्दा फार महत्वाचा आहे. या कायद्यामध्ये सायबर गुन्ह्यासाठी शिक्षेची तरतूद आहे, असा सोपा मुद्दा पहिला तर लक्षात ठेवा. मग काय आहेत सायबर गुन्हे? या अधिनियमाचं कलम पासष्ट ते चौऱ्याहत्तर मध्ये विविध गुन्हे नमूद केले. ते कलम सुद्धा तुम्ही या ठिकाणी म्हणजे एक जनरल आयडिया तुम्हाला असावीत की चौ पासष्ट ते चौऱ्याहत्तर मध्ये सायबर गुन्ह्यासंदर्भात ते क्राईम्स असेल, त्याच्या पेनल्टीज असेल, या संदर्भात तरतुदी आहेत, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. मग काय आहेत, कोणते गुन्हे आहेत, काय शिक्षा आहेत सायबर क्राईम्स संदर्भात? बघा कलम पासष्ट काय म्हणते बघा, इंटरेस्टिंग आणि महत्वाचा आहे. संगणकातील डेटा जो आहे तो अनधिकृतपणे बदलणे, त्याची छेडछाड करणे, तीन वर्ष तुरुंगवास आणि दोन लाखाचा दंड अशी शिक्षा आहे. बघा, संगणकातला डेटा जो आहे तो तुम्ही अनधिकृतपणे बदलू नाही शकत, त्याच्यामध्ये काही छेडछाड नाही करू शकत परवानगीशिवाय. तीन वर्षाचा तुरुंगवास किंवा दोन लाखाचा दंड आहे. कलम सहासष्ट हॅकिंग. बघा, हे हॅकिंग हा शब्द आपण आता अनेक वेळा ऐकतो, वाचतो, अनुभवतो. कलम सहासष्ट सिक्स्टी सिक्स सी मध्ये पासवर्ड डिजिटल स्वाक्षरीचा गैरवापर तुम्ही केला. तुम्ही म्हटले की एखाद्याची माझ्याकडे डीएससी भेटलेली आहे, त्याचा पासवर्ड मला माहिती आहे. तुम्ही समजा उद्या सरकारी कार्यालयामध्ये काम करताय तर ऑफिसरने तुमच्यावर विश्वास ठेवला, दिली तुमच्याकडे स्वाक्षरी, बाबा चल ही नोटीस काढ. तुम्ही ती नोटीस तर काढली, पण तुम्ही दुसरंच काहीतरी उद्योग करून ठेवले, त्याचा गैरवापर करून कोणाची तरी रिकव्हरी कमी केली आहे, कोणाला तरी बिनकामाची नोटीस पाठवली आहे, आणि तसं जर लक्षात आलं, तशी जर तक्रार तुमच्या विरोधात झाली आणि ते जर सिद्ध झालं सगळं, तर तीन वर्षाचा तुरुंगवास आणि पाच लाखापर्यंतचा दंड या ठिकाणी तुम्हाला होऊ शकतो. पुढे कलम सहासष्ट डी नुसार ऑनलाईन फसवणूक तुम्ही केली, चिटिंग बाय पर्सोनेशन. आता ऑनलाईन फसवणूक आपण बघतोय, वेगवेगळे प्रकार घडतायत, काहीतरी transactions, O T P, fraud call, त्या माध्यमातून. म्हणजे मला स्वतःला अनुभव आला याचा. काय झालं, कुठून माझा नंबर व्हायरल झाला माहित नाही, कोणत्या कुठे टाकला गेला, मला सगळे ते युपी बिहारी लोकांचेच कॉल यायला सुरू झाले ते पंधरा दिवसापूर्वी. एका दिवसाला पन्नास पन्नास कॉल आले मला, यादव, शर्मा अशी विचित्र नावं तिकडची. ते मग कसं तरी मी ते ब्लॉक कर, ते नेम्स तेवढे ट्रू कॉलरद्वारे त्यांना स्पॅममध्ये टाक, सगळ्यांना मी फ्रॉड म्हणून हे केलं, स्पॅम म्हणून त्याच्यावर रिमार्क टाकले, मग ते कुठेतरी कमी झाले. म्हणजे असं काही होऊ शकतं, ते काहीतरी आपला नंबर काढतात का त्याचा, त्यांचे ग्रुपच बनलेले ते फ्रॉड लोकांचे. ते बघतात, फोन करतात, बरं फोनवर बोलतही नाही, बोललो तर बघत असतील ते की समोरचा कसा बोलतोय, आपल्या पट्ट्यात येतो की नाही येतो. मग त्या वेगवेगळ्या माध्यमातून लिंक पाठवतात आपल्याला, ते टेक्स्ट मेसेजमध्ये, व्हॉट्सअपला लिंक पाठवतात. आता व्हॉट्सअपला तुम्हाला मिशोच्या याच्या त्याच्या लिंक येतात, ओके, किंवा मग एखादी पीडीएफ येते, कोणत्या पीडीएफवर एपीकेचं लिंक येतात, एपीके याचे कशावरही तुम्ही हे करू नका बरं, क्लिक करत नका जाऊ. तुम्हाला कळतही नाही तुमच्या याच्यामध्ये तो मोबाईल ॲप्लिकेशन इन्स्टॉल झालेलं असतं आणि तुमचा डाटा सगळा चोरी होत असतो. त्याच्यामुळे आपल्या ह्याच्यात कोणते ॲप्लिकेशन्स आपण डाउनलोड केले, बिनकामाचे ॲप्लिकेशन डिलीट करत चला, अनइन्स्टॉल करत चला. त्याच्यानंतर फाईल मॅनेजर असतं आपल्या मोबाईलमध्ये, त्या फाईल मॅनेजरमध्ये जाऊन आहे ना, त्याच्यामध्ये जाऊन ते फोल्डर चेक करा की कोणत्या याच्यात काय डाटा आहे, बिनकामाचं सगळं डिलीट करा. रिसायकल बिन सुद्धा डिलीट करून टाकत जा त्याच्यातला डाटा. कचऱ्याने मोबाईल भरलेला असतो आपला, तो मोबाईल आपल्याला त्या ठिकाणी म्हणजे तुमचा स्पीडही वाढतो मोबाईलचा आणि बिनकामाची जी हे आहेत त्यापासून तुम्हाला वाचता येईल. आणि नवीन कॉल आले काही विशिष्ट सिरीजपासून सुरू होणारे ते उचलूच नका तुम्ही. ट्रू कॉलर नावाचं ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये असू द्या, त्याचं नोटिफिकेशन ऑन राहू द्या, म्हणजे तुम्हाला कळतं स्पॅम आला असेल ना उचलूच नका, बिनकामाची कॉल्स उचलू नका. आणि बँका वगैरे यांचे लोनवाले कॉल यांना स्पॅम म्हणून रिपोर्ट मारा आणि विषय क्लोज करा. हे जेव्हा लोन पाहिजे तेव्हा देत नाही आणि असं मध्ये तुम्हाला डिस्टर्ब करणार. पुढे जातोय मी. ऑनलाईन फसवणूक तीन वर्षे तुरुंगवास आणि एक लाखाचा दंड सहासष्ट डी आहे. सदुसष्ट मध्ये अश्लील माहितीचं प्रकाशन प्रसारण. सध्या आपण बघतोय खूप सारं एखाद्या महिलेचा किंवा पुरुषाचा कोणाच्याही फोटोंचा व्हिडिओचा गैरवापर करणे. आता बरोबर ऍप्लिकेशन आले, दोन फोटो एकमेकाच्या शेजारी ठेवले की त्यासोबत काय करता येईल ते करता काही करता येतं त्या फोटोंचं. मग तसं जर केलं जात असेल तर ते कलम सदुसष्ट नुसार तो गुन्हा आहे, पाच वर्षे तुरुंगवास, दहा लाखापर्यंत दंड आहे. कलम सत्तर संरक्षित संगणक प्रणालीमध्ये जर अनधिकृत प्रवेश झाला किंवा कोणी त्याला हॅक केलं तुमचा हे आणि त्याला त्या ठिकाणी जर तो सिद्ध झाला तर दहा वर्षापर्यंत तुरुंगवास आहे. कलम बहात्तर माहितीची गोपनीयता भंग भंग केली तर दोन वर्षाचा तुरुंगवास आणि एक लाखापर्यंतचा दंड या ठिकाणी आहे. इंटरेस्टिंग आहे आणि तुम्हाला हे सगळं इंटरेस्टिंग सेशन्स तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर आपण देतोय. अभ्यास कट्टा ॲपवर तुमची ग्रामसेवक भरतीची विजेता बॅच चालू आहे. कृषी घटक घेतोय, मराठी, इंग्लिश, जी के, गणित, बुद्धिमत्ता, गणित झालेलं सगळं घेतोय, पुन्हा झालेले पेपर्स घेतोय, बेसिक नोट्स घेतोय. काही अडचण असेल तर हा नंबर आहे, व्हॉट्सअप मेसेज करू शकतात. आता तुम्ही वारंवार माझ्या तोंडून ऐकलं की डिजिटल सिग्नेचर काय आहे, डिजिटल स्वाक्षरी काय आहे, तर ही एक इलेक्ट्रॉनिक स्वाक्षरी आहे आणि ती व्यक्तीच्या ओळखीची खात्री देते. ती तुमची ओळखच आहे, ती तुम्हीच ती व्यक्ती असं समजायचं. ती स्वाक्षरी म्हणजे तुम्हीच आहात. तिला पासवर्ड असतो, एक आठ अंकी पासवर्ड असतो. किती? आठ अंकी. आता मी स्वतः ती वापरतो, माझ्या स्वतःकडे माझ्याकडे डिजिटल स्वाक्षरी हे आहे, सिग्नेचर आहे. म्हणजे काय असतं आपलं ते पेनड्राईव्ह असतं ना, पेनड्राईव्ह, तसं पेनड्राईव्हच असतं ते. कम्प्युटरच्या याला यू एस बीमध्ये हे करावं लागतं ते, आणि बस तुम्हाला तिथे त्याचं सॉफ्टवेअर असतं ई सिग्नेचरचं, पासवर्ड टाकावा लागतो, ई साईन, डॉक्युमेंट साईन होतं, विषय क्लोज. पीडीएफला तुम्हाला ई साईन ती जोडता येते. पब्लिक की इन्स्ट्रक्चर असं म्हटलं गेलं, पी के आय तंत्रज्ञानावर ही आधारित आहे. बघा तंत्रज्ञान लक्षात ठेवा. डिजिटल स्वाक्षरीचा वापर फक्त e filing, e tender, e पेमेंटमध्ये होतो. ऑनलाईन काय करायचंय मला, मी आहे समजा मला नोटीस पाठवायची आहे एखाद्या व्यापाऱ्याला, मग मी आधी टाईप करायचो, हाताने साईन करायचो, त्यांना पाठवायचो. आता गरज नाही मला. मी पीडीएफ जाऊन येणार, पीडीएफला ई सिग्नेचरमध्ये जाणार, त्याच्यावर तो पासवर्ड टाकणार, जिथे मला ती साईन करायची तिथे त्याला हे करणार, स्क्रोल करणार आणि तिथे ती साईन होणार. ऑनलाईन मी त्याला पाठवू शकतो किंवा प्रिंट काढूनही ते ई साईनवाली नोटीस त्यांना देऊ शकतो. सायबर अपीलीय न्यायाधिकरण काय आहे, सायबर अपिलेट ट्रायब्युनल काय आहे बघा. आता सायबर प्रकरणासाठी स्वतंत्र असं हे न्यायिक संस्था आहे, अपील दाखल करता येतं. म्हणजे कायदा तर केलेला आहे, तुम्ही कोर्टात गेले, सगळं झालं, पण नाही निकाल लागत तुमच्या बाजूला, तुम्हाला नाही पटला येतो, तर मग तुम्ही दंडाधिकारीच्या निर्णयावर आक्षेप म्हणून इकडे न्यायाधिकरणामध्ये जाऊ शकतात. यानंतर या न्यायाधिकरणाचं कार्य telecom dispute settlement and appellate tribunal T D S A T मध्ये विलीन करण्यात आलेलं आहे, हे माहीत असलं पाहिजे. लॉंग फॉर्म लक्षात ठेवा, थोडं थोडं माहिती असावं. माहिती सुरक्षा संबंधित तरतुदी काय आहेत, हा कायदा जो म्हणतोय तो तुमचं डाटाचं संरक्षण फार महत्वाचं आहे. तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही सगळं साठवून ठेवलं, ते जर कोणतरी बघत असेल तुमचे फोटोज, व्हिडिओज, तुमचे पासवर्ड्स, तुमचे अकाउंट नंबर, सगळं ट्रान्झॅक्शन्स, तर तुमचा डाटा सुरक्षित नाही ना. मग त्याच्यापासून संरक्षण देणारी ही तरतूद या कायद्यामध्ये आहे. कलम त्रेचाळीस ए, जर एखाद्या कंपनीने वैयक्तिक माहितीचं संरक्षण केलं नाही, नुकसान झालं तरी ती कंपनी जबाबदार आहे. तुम्ही एखाद्या कंपनीच्या वेबसाईटवर तिने मागितले, तुमचं आधार कार्ड मागितले, पॅन कार्ड मागितले, तुम्ही सगळं अपलोड केलं, तिने जर ते कोणाला त्या ठिकाणी परस्परपणे दिलं किंवा त्याचा कुठे वापर झाला, म्हणजे आम्ही बघतो जीएसटीचं रजिस्ट्रेशन काही लोकांना घ्यायचं असतं. माझ्याकडे तर काल परवा एक डीलर आला, जीएसटी नंबर पाहिजे, आम्ही चेक केलं, त्याच्या नावावर ऑलरेडी कोणतरी जीएसटी नंबर घेऊन ठेवला होता. त्याला ते इलेक्शन, तो व्हिडिओग्राफर होता, त्याला इलेक्शनसाठी व्हिडिओग्राफीचं ते टेंडर पाहिजे होतं. आता निवडणुका ज्या आल्या तुमच्या नगर परिषदेच्या, आणि मग त्याला टेंडर भरण्यासाठी त्यांनी सांगितलं की जीएसटी नंबर पाहिजे आम्हाला. मग तो जीएसटी नंबरसाठी त्याने ऍप्लिकेशन केलं आणि जीएसटी नंबर हा पॅनवर आधारित असतो. पॅन, तो जो जीएसटी नंबर असतो ना त्याच्यामध्ये मधले आकडे पॅनचे असतात, त्याच्या पॅनवर ऑलरेडी घेतलेला, बरं त्याच्याच नावाने त्याचं ते फोटोग्राफीचं जे काही स्टुडिओ आहे त्याच नावाने जीएसटी नंबर घेतलेला. म्हणजे त्याचं आधार कार्ड, त्याचं पॅन कार्ड, त्याचं लाईट बिल कुठून तरी त्या माणसाला भेटलं तिसऱ्यालाच, आणि त्यांनी याचा गैरवापर केला आहे. म्हणजे या व्यक्तीने ठरवलं हे कोणी केलंय, काय केलंय, त्याच्या विरोधात गुन्हा दाखल होऊ शकतो कलम त्रेचाळीस अ नुसार. कोण कोणाकडून भेटलं ते, कोणत्या व्यक्तीने पुरवलं तो डाटा त्या व्यक्तीला ते. हा दोन हजार आठ मध्ये काही दुरुस्त्या केल्या, दोन हजारचा कायदा आहे, आठ मध्ये दुरुस्ती आल्या, सायबर दहशत दहशतवादाचं कलम सहासष्ट एफ समाविष्ट झालं, इलेक्ट्रॉनिक स्वाक्षरी व्यतिरिक्त इतर पर्याय सुद्धा दिले गेले, spam, virus, phishing, cyber stalking यासारखे नवे गुन्हे या ठिकाणी आले. या प्रत्येक या फिशिंगला, स्टॉकिंगला प्रत्येक शब्दाला अर्थ आहे. त्याचे लेक्चर मी घेतलेले ऑलरेडी आधी, अजूनही घेणार आहे मी. ओके, डेटा गोपनीयता आणि सायबर सुरक्षा उपायांची जबाबदारी ठरवली गेली. का का महत्वाचा आहे हा कायदा, कशासाठी आला हा कायदा? इलेक्ट्रॉनिक व्यवहार कायदेशीर झाली पहिली गोष्ट. दुसरे ऑनलाईन व्यवसाय असेल, बँकिंग असेल, शासन सेवा असेल, त्या सुरक्षित झाल्या, म्हणजे तुमचा डाटा कुठेही जाणार नाही याची खात्री झाली. सायबर गुन्हे असतील त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा मार्ग खुला झाला. डिजिटल इंडिया, ई गव्हर्नन्स यासारख्या गोष्टी ज्या आहेत त्या जास्त त्याला हे भेटलंय, प्रोत्साहन भेटलेलं आहे. ग्रामसेवक सोबत तलाठी भरतीची बॅच चालू आहे, पोलीस भरतीची ब्रह्मास्त्र बॅच आपण नवीन सुरू केली आहे, त्याच्यानंतर महा टीईटीची बॅच आहे, विजयश्री बॅच महा टीईटीची, एम जे पी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण याची नवीन भरती निघाली दोनशे नव्वद जागांची, तुम्ही भरू शकतात. क्लरिकल वगैरे लेखापाल बरेच जागा आहेत, इंजिनिअरिंगची जागा आहेत आणि ग्रामसेवकची विजेता बॅच. तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मी जीव तोडून शिकवतोय, जे कामाचं आहे ते मटेरियल तुम्हाला बेंबीच्या डेटापासून तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आणि तुम्हाला हे आवडत असेल नक्की लाईक करत चला, आपल्या मित्रांपर्यंत कोर्सबद्दल माहिती सांगत चला, ज्यांना ग्रामसेवक बनायचं त्यांच्यासाठी. निश्चितपणे तुम्हाला सांगतो महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं कंटेंट मी देण्याचा प्रयत्न करतोय. ओके, चला थांबूया, धन्यवाद.